पंढरपुरात हो, पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. पंढरपुरात या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिणा दिली पंढरीच्या राजा, दिली पंढरीच्या राजा. टाळ मृदंग ही हो, टाळ मृदंग ही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. पंढरपुरात या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिण उपवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर. बाई जोडव्याला हो, बाई जोडव्याला मोती नऊ लाख साजते, मोती नऊ लाख साजते, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. पंढरपुरात या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरताना गौंडी दादा घसरला, चढता उतरताना गौंडी दादा घसरला, गौंडी दादा घसरला. सांगतो भीमाला हो, सांगतो भीमाला माझ्या लेकीच हे नात, माझ्या लेकीच हे नात. सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. पंढरपुरात या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत.